डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
आज तिसरा दिवस आहे. प्रशासनाकडून अ, काय नेमकी भूमिका काय? दुर्लक्ष केलं किंवा काय अ, समन्वय साधला का प्रशासनाने?
आमची ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या बाबतीत आम्हाला सकारात्मक आतापर्यंत कुठलं उत्तर मिळालं नाही. आम्हाला जे अपेक्षित आहे ते कुठलंच न मिळाल्यामुळं आम्ही आजही उपोषण आमचं चालू आहे. आम्हाला जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही, प्रत्येकाने जर नियमाचा धाक दाखवून, कायद्याचा धाक दाखवून जर चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या आम्ही कधी सहन करणार नाही. आज जिल्ह्यामध्ये ही जी अराजकता माजलेली ही दोन टक्के पोलिसांमुळे आज राज्यातलं पोलीस दल आज त्या ठिकाणी बदनाम झालेलं आहे. अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे. आम्ही सगळं आम्ही जे बोलतो ते सगळं ऑन रेकॉर्ड बोलतो, आमच्याकडे त्या बाबतीतचे पुरावे पण आहेत. तरी आमचं आजूक पण म्हणणं आहे, तर या गोष्टी आम्ही दोन दिवस झाले तक्रारी लोकांच्या स्वीकारतोय. दोन ते अडीच हजार लोकांच्या तक्रारी तीन दिवसामध्ये या ठिकाणी सादर झालेल्या आहे. म्हणजे अनेक बाकी आज आम्ही फक्त गुन्हे अन्वेषण शाखा या बाबतीत बोलतोय, पण बाकी तक्रारीमध्ये इतर पोलीस स्टेशनकडे सुद्धा संशयाची त्या ठिकाणी सुई जाती. त्यामुळं आमचं आजही म्हणणं आहे का लवकरात लवकर आम्हाला निर्णय दिला पाहिजे. मी रात्री पी एम ओ ऑफिसला पण पत्रव्यवहार केला, गृहमंत्र्याला पण त्या ठिकाणी केला, विरोधी पक्षनेत्यांशी संपर्क केला. संजय राऊत साहेब स्वतः या ठिकाणी येणार आहे. सुप्रियाताई आज शक्यतो करून संसदेमध्ये तो प्रश्न उपस्थित करणार आहे. वरच्या सभागृहामध्ये संजय राऊत सुद्धा प्रश्न उपस्थित करणार आहे.
पोलिसांकडनं काही ऑफर आपल्याला आल्या का?
पोलिसांमधल्या काळामध्ये जे पत्र दिल्यानंतर अनेक ऑफर येऊन गेल्या, त्यामध्ये वेगवेगळ्या स्तरातील लोक आहेत, काही मीडियाचे बांधव सुद्धा आहेत ज्यांच्यामार्फत काही ऑफर आल्या. म्हणजे जो अधिकारी कर्मचारी ऑफर करतात याचा अर्थ त्यांनी किती अनितीने कमावला आहे.
पाच कोटी रुपयांची काहीतरी महिन्याला
पाच कोटी रुपये तुम्हाला देतो आम्ही, दरमहा मंथली काय असेल ते सांगा, पण हे आंदोलन करू नका. ही भूमिका जर एखादे कर्मचारी एखाद्या ते आपल्या जनतेचं संरक्षण करणारे म्हणून आपण त्या पोलीस दलातील लोकांकडे पाहतो, तेच जर जनतेचे भक्षक होत असतील तर हे चुकीचं आहे.
आपण यादी देखील आज जाहीर करणार आहोत.
याआधी करणारे जाहीर मी एका अर्धा एक तासामध्ये. काल संसदेचं बजेट झालं, आज या नगर जिल्ह्यातील पोलीस दलाचं बजेट मी सादर करणार.
आपल्याला ऑफर झाली ती चर्चा या संदर्भात काही तक्रार अर्ज करणार वरिष्ठांना?
आता तक्रार देणाऱ्यांवरच आमचा संशय आहे. एवढं जे कलेक्शन होतं ते कोणाच्या आशीर्वादाने होतं हे पण पाहिलं पाहिजे. राजरोसपणे खाकीवर्दी घालून जर तुम्ही दरोडे टाकणार असेल तर कोणाच्या आशीर्वादाने चालतं हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. या गोष्टी सुद्धा महत्वाच्या आहेत.
पोलीस अधीक्षकांचं म्हणणं आहे अद्याप कोणतीही कंप्लेंट, अधिकृत तक्रार आमच्यापर्यंत आली नाही, तरी आम्ही चौकशी लावली.
त्यांना काहीच माहीत नसतं, त्यांना काहीच माहीत नसतं हे सगळं आतापर्यंत त्यांना काहीच माहीत नाही. त्यांना फक्त फायद्याचं माहीत होतं, हे कशाला माहीत नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.